बहुतेक हे आम्ही बनवून घेतो पॅटर्न, आपल्याकडे Handmade आहेत, रेडीमेडचं शक्यतो आपण ठेवत नाही.
हा, ओके, Handmade आहे. ओके, समज समज समजलं. त्यासाठी आज आपण आलो आहे ते म्हणजे कीर्तिकर मार्केटमध्ये. तुम्ही आपली सर्व ही गणपती सिरीज पाहिली आहे आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय. आंब्याचं पान आहे,
हे आपलं प्रत्येक सणाला लागणारे आहेत आंब्याचं पान आणि गोंडा.
लागणार आहे ना, हे बघा मस्तच आहे हे त्यासाठी.
याच्यात कलर पण येतील
आणि हे 150 मध्ये बघा.
आणि थोडं स्ट्रेचेबल,
त्यानंतर बापासाठी लागणार सर्व आसन आहे, शेले आहेत, बापासाठी लागणार सर्व कंटी आहे. ओके,
आणि ह्याच्यामध्ये तर भरपूरच कलर आहेत.
खूपसे कलर आहेत ना, हे बघा, यात येल्लो आहे, पिंक कलर आहे,
हो, आणि कोणाला काही वेगळं कलर पाहिजे तर कस्टमाइज करून पण देत असतो आम्ही.
देता ना, हे बघ पाहिजे.
रुमाल वगैरे पण आता गौरीसाठी वंशाला रुमाल लागतात ना, 80 पासून सुरू आहे.
हा, बरोबर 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 बरोबर. सुरुवात आहे.
हो हो, ते शायनिंग वूल मध्ये आहे.
हे वेगळं वाटतं मस्त. हा, हे एक मग आवडलं मला.
हे शायनिंग मिक्स मध्ये आहे, शायनिंग वूल.
आणि कलर खूप आहेत इकडे, कलर खूप आहेत.
आणि हे साधे पाहिजे तर साध्या लोकरीमध्ये पण आहेत.
साधे पण आहेत. युनिक असं फॅन्सी तोरण
हे फॅन्सी तोरण आहे. होय, ती डोअर साठी हे चांगलं आहे, छोटं कोणाला पाहिजे असतं ना.
छान आहे. आणि हे पण आपलं हे पण 3 फीट, 3 फीटचे आहेत ना.
हो, 3 फीटाचीच आहे सगळी. आणि हे सगळे आम्ही कस्टमाइज करून घेतो, बनवून घेतलेले आहेत.
हा, हे बघ, भारी आहे. हे 3 फीट असे लाडू असं टोटली मोठे आहेत ना.
हे सगळे 3 फीट आहेत, काही काही थोडेसे 3.25 3.5 फूट पण आहेत.
बरं, असं अंदाजे
याच्यामध्ये साधारण 250 पासून सुरुवात आहे ते 450 पर्यंत.
काय बोलता, एक नंबर. अरे हा जरा एक डिसेंट वाटतो जरा.
हो, होय, तो 150चा आहे.
हा कितीला आहे साधारण? ओके, याच्यावर वर्क मस्त केलेलं आहे.
हो
हा, पुढे आणखीन एक तोरण बघतो की यामध्ये स्वस्तिक आहे 3 प्रकारचे. हे पण छान वाटतं ना.
हो,
आणि त्यामध्ये कलर आहेत ना 2-3 आहेत ना.
आहेत ना.
हे बघा,
हा बघा, हा पण आहे, एकदम घट्ट आणि चांगले वीण,
हा, हे चांगलं आहे, एकदम घट्ट वाटतं एकदम फिट आहे एकदम ना.
पट्टी पण एकदम घट्ट आहे, हेवी एकदम.
आपण
सगळे नवीन नवीन पॅटर्न हे पण आम्ही स्वतः बनवून घेतो.
हा हा, हे पण मस्त वाटत.
याच्यामध्ये पण रेडीमेड काहीच नाहीये, आमचे घरगुती कारागीर आहेत त्यांच्याकडून आम्ही करून घेतो.
अर्ध्या फुटाच्या बापासाठी मस्तच आहे. हा, छान वाटत, छान छान वाटत आहे.
त्याच्यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळ्या बऱ्याच आहेत.
भरलेलं वाटतं ना याला, भरलेलंच वाटतं.
हो, भरगच्च आहे. हे पण बनवून घेतलेले आहे, त्याच्यामुळे एकदम घट्ट आहेत.
हा, हे बघा.
नाही तर असं दाबलं का पातळ असतात, हे एकदम घट्ट आहेत.
ओके ओके ओके, हे बघ.
लाल, हिरवा, पिवळा कसं शुभ कलर असतात.
आणि ही जी हाईट जास्त आहे थोडं फुटाचे आहेत का हे?
हे 3-3.5 फुटाचे आहेत. हो, काही जणांना प्लास्टिकचं नको असतंय, मग कापडी फुलांचं आहे.
बाप्पांच्या मागे, हा, बाप्पांच्या मागे बॅकड्रॉपला तुम्ही हे यूज करू शकता.
ह्याच्या शॉर्ट पण आहे आणि लॉंग मध्ये पण आहे.
हा, लॉंग पण आहेत ना.
हो हो, असे लॉंग मध्ये येतील.
आणि कलर तुमच्याकडे सर्व आहेत. हे बघा,
तर मागच्या वर्षी बरेच जण पैठणीचा विचारत होते, म्हणून मग यावेळी आम्ही पैठणीचे बनवून घेतलेले आहेत.
आणि तयार केलेला स्वतः. ओके, बनवला. हा, तुम्ही प्रत्येक आसनावर काही ना काही काम केलेलं आहे का?
हे असं वर्क वाले आहेत, साधे पाहिजे तर साधे पण मिळतील, आणि नाही तर असं वर्क वाले आहे, त्याच्यामध्ये कलर येतील.
हे बघा. हा, पण आपण बघूया.
हा मागच्या वर्षी पॅटर्न होता, हा या वर्षी आलेला आहे.
आणि ओके, हा मागच्या वर्षीचा आहे.
हो, ह्याच्यात 150 पासून स्टार्ट आहे.
हा पेट्याची सुरुवात कितीपासून आहे? स्टार्ट आहे.
एक हे पण आता नवीन आलेले आहे असे पेटे,
हा हा, आणि ऍडजस्टेबल आहे मागून वेलक्रो वगैरे ना.
मागे ऍडजस्टेबल वेलक्रो असतो त्याला.
हा, खाली अष्टविनायक दर्शन आहे, हे पण मस्त आहे जरा, काही ना काहीतरी.
हे भरपूर चालतं माझं, दरवाज्यावर लावायला किंवा घरात लावायला खूप घेतात.
हा, खूप चालतं ना.
एकदम रिझनेबल आणि चांगलं आहे, कोणाला गिफ्ट द्यायला पण खूप छान आहे हे.
हा, भारी ना.
लग्नाचं पण सगळा रुखवत वगैरे आपल्याकडे असतो.
हा, पूजेमध्ये काय काय आपल्याकडे?
पूजेचं सगळं सामान आहे, सुट्ट पण सामान आहे, आणि गणपती पूजनाचे परत आपलं सत्यनारायणाचे बॉक्स पण आहेत रेडी.
हा, गणपती. ओके, हे बघा, गणेश पूजन.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्यासाठी आज नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, आपण संपूर्ण गणपती सिरीज सुरू केलेली आहे आणि त्यासाठी आज आपण आलो आहे ते म्हणजे कीर्तिकर मार्केटमध्ये. तुम्ही आपली सर्व ही गणपती सिरीज पाहिली आहे आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय. आज आपण त्याच एक सिरीजमध्ये आज आपण घेऊन आलो ते म्हणजे बाप्पांसाठी लागणारं सर्व प्रकारचे यांच्याकडे लोकरीचे तोरण आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे मोत्यामय तोरण आहेत, भारी भारी आलेत, अगदी Handmade म्हणजे नावापासून बनवले ते देखील तोरण आहे, स्वामी समर्थांचे वगैरे आदर वगैरे असं. त्यानंतर बाप्पांसाठी लागणार सर्व आसन आहे, शेले आहेत, बाप्पांसाठी लागणार सर्व कंटी आहे. आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की अगदी बापांच्या बाजूला डेकोरेशन करण्यासाठी तुम्हाला लागतं ना लटकन वगैरे आहे. आणि अगदी लहान बाप्पांपासून म्हणजे घरगुती बाप्पांपासून ते अगदी सार्वजनिक मंडळाच्या बाप्पांपर्यंत सर्व प्रकारचे कंटी त्यामुळे मोठ्या साईजमध्ये यांच्याकडे सर्व अवेलेबल आहे. तर आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे. तर आपण तुम्ही कीर्तिकर मार्केट तुम्हाला माहित असेल, अगदी दादरमधलं फेमस, इथे सर्व पूजेचं साहित्य तुम्हाला पाहायला मिळतं. तिथेच आज आपण भेट दिलेली आहे. तर आपण तुम्हाला लोकेशन दाखवतो कीर्तिकर मार्केटमध्ये हे शॉप कुणीकडे आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, अगदी माहितीशीर होणार आहे रोजच्या व्हिडिओप्रमाणे. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवाराबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांकडे ही खरेदी करता येणार आहे. तर चला जाऊया, तुम्हाला लोकेशन दाखवतो कुणीकडे आहे ते. तर तुम्हाला जर ह्या शॉपमध्ये यायचं असेल तर समोर बघता तुम्ही दादर वेस्टला अगदी रेल्वे स्टेशन अगदी हक्केच्या अंतरावर, म्हणजे एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर तुम्ही आलात ना इकडे, तर ह्या डिस्टन्समध्ये तुम्हाला इकडे पाहायला मिळतं. संपूर्ण हे ना हे कीर्तिकर मार्केट आहे. आणि तिकडे जर पाहिलं ना तर इकडे कबूतर खाना आहे, त्याच्या बरोबर समोर आपल्याला पाहायला मिळते ते मोहन सुपारीवाला. त्या शॉपच्या आपल्या आतमध्ये जायचं आहे, म्हणजे तिथून आतमध्ये जायचं आहे, ते लेंथ आहे कीर्तिकर मार्केट. सर्व पूजा साहित्य तुम्हाला एका ठिकाणी पाहायला मिळतं, पण तुम्हाला दाखवतो इकडे यांच्याकडे खूप सारी व्हरायटी यांच्याकडे आलेली आहे. तर जाऊयात मी, आपण कंटिन्यू आज जाऊया पुढे, सर्व आत जायचंय. खूप सारे तुम्हाला ही दुकानं पाहायला मिळते. सरळ सरळ असं आत गेल्यानंतर आपल्याला लेफ्टला वळायचं आहे. हे बघा, सरळ सरळ जायचं आहे आणि सरळ आल्यानंतर आपल्याला लेफ्टला पाहायला मिळतंय ते म्हणजे ओम गीता अलंकार हे शॉप आहे. हे बघा, आपण आल्यानंतर समोर स्ट्रेट आलो आणि त्यानंतर लेफ्टला वळालो आणि लेफ्टला वळल्यानंतर तुम्हाला हे सर्व दुकानातलं पाहायला मिळतं की जिथे सर्व हे आर्टिफिशियल फ्लॉवर्स म्हणतात ना, संपूर्ण हे घरासाठी तोरणं आहेत, हे कंटी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कापडी तोरणं वगैरे पाहायला मिळणार आहेत. लोकेशन तुम्हाला समजलं असेल, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ऍड्रेस असणार आहे, कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, जरूर इकडे भेट द्या. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर वृषालीताई नमस्कार.
नमस्कार.
तर आपला जे म्हणतात ना व्ह्युअर आहेत आपले पाहणारे, की त्यांनी खूपसे आपली गणपती सिरीज चालू आहे, त्यामध्ये तोरणाचा व्हिडिओ म्हणजे आपल्या म्हणा लोकरीची तोरणं आहेत किंवा अशी युनिक मोत्याची तोरणं, तर तुमच्याकडे खास करून मिळतात ते आणि कंटी वगैरे तर आहे.
होय. हो.
तर आपण खूप सारी व्हरायटी आहे, तर आपण हे सुरू केली सिरीज, तर त्यातलाच आपण तुमचा व्हिडिओ बनवतोय. तर प्रथम तू आपलं नाव सांगा.
माझं नाव वृषाली नरुले आहे.
हां
मी साधारण म्हणजे तसं आमचं दुकान बरीच वर्षापासून आहे, पण गेली 12 वर्ष झाले मी दुकानामध्ये आहे.
हां, 12 वर्ष करताय, मस्त. म्हणजे आपल्याला काही ना तरी नवीन काहीतरी पाहायला मिळणार आपल्या शॉपमध्ये.
हो.
तर मी बघितलं तुमच्याकडे आपल्याकडे तोरणं आहेत सध्या, लोकरी तोरणं आहेत किंवा आपल्याकडे तोरणाची सुरुवात कितीपासून होते साधारण?
हो. तोरण माझ्याकडे तसं बघितलं तर लोकरीमध्ये घेतलं तर 150 पासून सुरुवात आहे.
हा, सुरुवात आहे. हा
हो. गोंड्याचं पान आणि हे आंब्याचं पान आणि गोंडा असं.
ओके, तसा प्रकार आहे.
हो,
आणि आपण त्याच्यामध्ये मोत्यांचे वगैरे बोलतो की थोडंसं युनिक असतं काहीतरी सुरुवात होते.
मोत्यांमध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहे, 200 पासून आहे. चांगले चांगले पॅटर्न आहेत आपल्याकडे.
तर आपण बघूया काय एक करून.
आणि बहुतेक हे आम्ही बनवून घेतो पॅटर्न, आपल्याकडे Handmade आहेत.
हा, ओके, Handmade आहे. ओके, समज समज समजलं.
रेडीमेडचं शक्यतो आपण ठेवत नाही, त्याच्यामुळे क्वालिटी चांगली असते.
तर मित्रांनो आपण कसं माहिती चांगले आहे. आपण जे तोरण बघणार ते त्यांच्याकडे Handmade दोन एक तोरण आहे, स्वामी समर्थांचं आहे, रघुवीर समर्थांचं.
श्री स्वामी समर्थ आहे, जय जय रघुवीर समर्थाचं लोकरीचं तोरण मिळेल.
हा हा, तर ते देखील पाहूया. ते Handmade आहेत ना?
आणि सध्या आता गणपतीच्या फेसचं पण तोरण बनवणं सुरू आहे, 2-4 दिवसात ते पण आपलं येणार आहे.
ओके ओके, येईल ना? हा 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 हा. तर आपण सुरू करूया तोरणापासून.
होय.
तर आता पाहणार आहोत आपण म्हणजे ती तोरणं मस्त मस्त हे लोकरी तोरण आहेत
हो, लोकर मण्यांचे आहे.
आणि मोती पण आहेत ना यामध्ये, मस्त.
हो, मोती पण लावलेले आहेत.
आणि लटकन आहे तिथे बघा.
आणि वीण वगैरे पण चांगली आहे याची, घट्ट वीण येणार.
ओके, मस्त. आणि
त्याच्यामध्ये काही असं पातळ वीणेचे पण असतात आणि मण्यांची क्वालिटी जी आहे Handmade.
हा, तुम्ही जे बोलता Handmade, म्हणजे तुम्ही स्वतः बनवलेलं आहे त्यांनी बघ.
हो, आमचे कारागीर आहेत प्रत्येकाचे.
हा, ते बनवलं ना. ही आपल्या सुरुवात किती पासून होते बोलला तुम्ही?
होय,
150 पासून. हा
म्हणजे ह्याच्यामध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत.
हा,
गोंड्याच्या पानाचं असं घेतलं ना, आंब्याचं पान आणि गोंडा, हा हे 150 पासून.
ओके, 150 पण सुरुवात होते. आणि पुढे जसं तुम्ही या शॉपला भेट द्या, तुम्हाला समजा.
हा,
आता हे आंब्याचं पान आहे,
हे आपलं प्रत्येक सणाला लागणारे आहेत आंब्याचं पान आणि गोंडा.
लागणार आहे ना, हे बघा मस्तच आहे हे,
याच्यात कलर पण येतील, लाईट डार्क 2 कलर असतात.
छान. हे असं किती फीट असेल हे?
हे 3 फूट असतं दरवाजा साईज.
ओके, जे आपला जो दरवाजा 3 फीटचा असतो त्यासाठी.
हो, आणि थोडं स्ट्रेचेबल पण असतं, जर कोणाचं मोठा असेल तर थोडं स्ट्रेच पण होतं.
आणि हे 150 मध्ये बघा. हा, हे मस्त. आणि वॉशेबल पण आहे,
आणि वीण सगळ्याची घट्ट येणार.
घट्ट आहे ना एकदम.
होय,
छान आहे. याच्यामध्ये आपल्याला किती कलर पाहायला मिळते आपल्याकडे? तर 1 2 3 कलर आहेत ना आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये 2-3 कलर येतात, लाईट डार्क असतात.
ओके ओके,
आणि ह्याच्यामध्ये तर भरपूरच कलर आहेत.
खूपसे कलर आहेत ना.
हो, आणि कोणाला काही वेगळं कलर पाहिजे तर कस्टमाइज करून पण देत असतो आम्ही.
हे बघा, यात येल्लो आहे, पिंक कलर आहे, देता ना.
हो, कलर अजून भरपूर आहेत आतमध्ये.
हे बघ, भरपूर कलर आहे ते, छानच आहे. हे बघा, मी बोललो ना तुम्हाला की आपल्याकडे खास तोरणसाठी आपण हा व्हिडिओ बनवतो खास करून.
हो,
त्यांच्याकडे व्हरायटी खूप आहेत.
रुमाल वगैरे पण आता गौरीसाठी वंशाला रुमाल लागतात ना.
हा, बरोबर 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 बरोबर, ते पण बघायचं आहे.
हो हो, हे शायनिंग वूल मध्ये आहे, ही साधी वूल आहे, त्याच्यामध्ये पण येतील.
हे पॅटर्न जरा वेगळं, मटेरियल वेगळं बघायला मिळतंय. हा, ओके. जसं की आपल्या वौसाला लागणार आहे, गौरीचा वौसा आहे, किंवा आता पुढे आपल्याला कुठल्याही शुभ कार्यात लागतात म्हणा आहे.
हो,
आपल्याकडे ह्याची सुरुवात किती पासून असेल अंदाजे?
साधे पाहिजे तर साधे पण आहेत, 80 पासून सुरू आहे.
सुरुवात आहे.
हो हो, ते शायनिंग वूल मध्ये आहे.
हे वेगळं वाटतं मस्त. हा, हे एक आवडलं मला, छान वाटतंय. हे राऊंड मध्ये आहेत, हे एक युनिक आहे. आणि अगदी 80 पासून त्याची सुरुवात होते, सुरुवात आहे ना.
80 पासून ते 250-300 पर्यंत रुमाल आहेत आपल्याकडे.
ओके, आपण थोडं आत जाऊया.
आणि साधी अशी तोरणं पण आहेत लोकरीमध्ये.
हा हा हा, हो हो, मस्तच आहे ते.
हे शायनिंग मिक्स मध्ये आहे, शायनिंग वूल.
आणि कलर खूप आहेत ताईंकडे, कलर खूप आहेत.
आणि हे साधे पाहिजे तर साध्या लोकरीमध्ये पण आहेत.
साधे पण आहेत. हा,
त्याच्यामध्ये हे वेलकमचं तोरण आहे, welcome लिहिलेलं आहे.
okay, welcome लिहिलेलं आहे, छान आहे बघा, welcome लिहिलेलं आहे.
होय.
मस्त कलर खूप आहेत यांच्याकडे.
होय, दुसरं मण्यांची पाहिजे तर मण्यांमध्ये पण फॅन्सी तोरण आहे.
आणि ओके, आता जसं की आपण हे तोरण सर्व लोकरीची पाहिले ते ओसासाठी, आणि खूप सारे व्हरायटी यांच्याकडे आहेत. आता आपण बघणार आहोत हे तोरण म्हणजे काय बोलू शकतो याला, युनिक असं फॅन्सी तोरण.
हे फॅन्सी तोरण आहे. होय, त्याच्यामध्ये मणी वगैरे सगळं मिक्स असतं.
ओके, लुक बघू शकता, असं लटकन आहे मध्ये आणि असं राऊंड मध्ये असं आहे, शेप आहे.
होय, ह्याच्यात मॅचिंग लटकन पण येतात साईडला लावायचे, तोरणाच्या दोन साईडला सोडायचे.
ह्याच्यामध्ये आपल्याला दोन तीन कलर मिळतील ना.
हो, ह्याच्यामध्ये जास्त करून हाच कलर चालतो.
हा एक कलर फेमस आहे.
मस्त वाटतं पण हे कॉम्बिनेशन छान आहे.
पॅटर्न भरपूर आहेत, पण ह्याच्यामध्ये हा कलर जास्त उठून दिसतो.
अच्छा, आपला हे जर ते पण मिळतील सेपरेट, आपण विकत घेऊ शकतो ना ते.
आणि साईडला दोन साईडला सोडायचे लटकन पण मॅचिंग मध्ये आहे. हो हो,
बरं, ह्या तुम्ही फॅन्सी लटकनची तोरणाची सुरुवात तुम्ही बोललात 200 पासून आपल्याकडे आहे.
200 पासून स्टार्ट आहेत.
ओके, 200 पासून सुरुवात आहे.
हो, ह्याच्यामध्ये गणपती आणि लक्ष्मी आहे.
त्यात वेगवेगळे प्रकार बघू शकता. मग दाखवतो फक्त प्रकार बघा.
हे बेलवालं आहे,
हे बेलवाला आहे, हे बघा, हे बघा. हो, हे मला आवडले, भारी आहे.
गुलाबाचं येईल.
हे बघा,
सेफ्टी डोअर साठी हे चांगलं आहे, छोटं कोणाला पाहिजे असतं ना.
छान आहे. आणि हे पण आपलं हे पण 3 फीट, 3 फीटचे आहेत ना?
हो, 3 फीटाचीच आहे सगळी. आणि हे सगळे आम्ही कस्टमाइज करून घेतो, बनवून घेतलेले आहेत.
हा, हे बघ, भारी आहे, मस्त आहे. म्हणजे आपण
रेडीमेडचं शक्यतो आपल्याकडे नसतात जास्त, पण आम्ही हे सगळे बनवून घेतलेले असतात त्याच्यामुळे.
लोकरीची तोरणं तर आपल्या आहेत म्हणा.
हो, हे रेशीम गोंडा वगैरे लावलेला आहे.
ताईंकडे बघा, हा खास कस्टमाइज केलेले आहेत त्यांनी. ओके, हो, हे मस्त वाटतंय.
आता काय काय लोकरीचे गोंडे येतात ह्याच्यात, त्याच्यापेक्षा रेशीम गोंडे दिसायलाही चांगलं असतं आणि टिकायलाही छान असतं.
हा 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 हा, मस्त आहे.
आणि त्यात कलर मिळतील, गोंड्यामध्ये कलर वेगवेगळे आहेत, लाल, हिरवा, पिवळा, सगळे कलर येतील.
खूप आहेत ना. मस्त. म्हणजे ऍक्च्युली हे आपल्या कुठल्याही शुभ कार्यात आपण हे आरामात घालू शकतो असं हे तोरण आहे त्यांच्याकडे. हे बघा, वेगवेगळे आहेत, गोंड्याचे आहेत. इथे कलश पण आहे ना.
हो, कलशवालं पण आहे.
हा, हे बघा, बघता तुम्ही, हे बघा, हे बघा,
हे एक फॅन्सी तोरण आहे, त्यात गोंडे पण आहेत आणि मणी पण आहे.
हे पण मस्त वाटतंय. हा, छान आहे. तर आता आपण म्हणजे तोरणं वगैरे पाहिली आणि सर्व फॅन्सी तोरणं आणि लोकरी तोरणं पाहिली.
आणि वरती फुलांची तोरण आहेत आणि फुलांची आहेत वर.
हा, तर आता आपण पाहणार ते म्हणजे फुलांमध्ये, म्हणजे आर्टिफिशियल फ्लॉवर्स बोलतात ना, तर त्यामध्ये हे तोरणं जेणेकरून म्हणतात ना भरगच्च दिसतं एकदम पूर्ण.
आर्टिफिशियल flowers.
आपण सुरुवात करू इथून. हे 3 फीट असेल आडवं असं टोटली मोठे आहेत ना.
हे सगळे 3 फीट आहेत, काही काही थोडेसे 3.25 3.5 फूट पण आहेत त्याच्यामध्ये.
बरं, आपण सुरुवात करू इथून.
हा,
हे बघा, मस्त 3 फीटचं आहे, मध्ये एक लटकन आहे, छान दिसतं ते. आपल्याकडे फक्त ह्याची सुरुवात कितीपासून होईल अंदाजे?
याच्यामध्ये साधारण 250 पासून सुरुवात आहे ते 450 पर्यंत.
काय बोलता, एक नंबर. 250 पण तुम्हाला मिळतात आणि सर्व वॉशेबल आहे. दुसरं आपण हे बघतोय तोरण आहे. त्यानंतर हे एक मस्त आहे, हे छान तोरण वाटतंय का हे राऊंडेड मध्ये आणि साईडला लटकन तुम्ही सोडलेत, छान आहे. 250 पासून सुरुवात होते लटकनची. आता जरा हे मी तोरण बघतोय. हा ताई, हे जे तोरण बघतोय मी आता, हे खूप मोठं आहे ना,
हो हो हो, ते 3.5 फुटाचं आहे, गेट तोरण आहे ते, दोन साईडने असं उतरतं विशेप मध्ये.
छान आहे. 3.5 फुटाचं आहे ना. ओके ओके, आपण थोडं पुढे जाऊया. जसं मित्रांनो तुम्ही बघताय की आता हे इकडे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. तर हा जरा एक डिसेंट वाटतो जरा.
होय, तो 150चा आहे.
हा कितीला आहे साधारण? ओके, याच्यावर वर्क मस्त केलेलं आहे.
हो
हा, पुढे आणखी एक तोरण बघतो की यामध्ये स्वस्तिक आहेत 3 प्रकारचे. हे पण छान वाटते ना.
होय
हे 3 फीटचे आहेत. नक्की या शॉपला भेट द्या मित्रांनो, 3 फीटचा देखील मिळणार आहे. आता आपण जे पाहणार आहोत म्हणजे बाप्पांसाठी लागणार कंटी बघूया.
हो,
आपल्याकडे कंटीची सुरुवात कितीपासून आहे साधारण?
कंठी आपल्याकडे 60 रुपयापासून स्टार्ट आहेत.
सुरुवात आहे, तर बघूया कधी आपण म्हणजे
हो, 60 पासून ते अगदी 250-300 पर्यंत.
पर्यंत आहे ना.
हे अगदी छोटी 20 रुपयापासून पण आहे.
20 रुपयापासून आहे.
हा, ते आपल्या घरातल्या बाप्पाला अगदी छोटी.
ओके, देवाऱ्यामधल्या बाप्पाला घालू शकतो ना.
हा.
तर बघा ती 20 रुपयाला आहे, पण आपला एक फुटाच्या बाप्पासाठी ती बेस्ट आहे ना. हे बघा, ही 60 रुपयाला कंटी आहे.
हो हो.
जसं मग पुढे त्यामध्ये काम केलं मग ते वाढत जाईल, 120 ना, 100 120.
त्याच्यामध्ये पण हा 150, 120 जसं घेणार.
हा ह्या कंट्यासारखे प्रकार बघा, कंट्याचे प्रकार बघू.
सगळे नवीन नवीन पॅटर्न हे पण आम्ही स्वतः बनवून घेतो.
हा हा, हे पण मस्त वाटत.
त्याच्यामध्ये पण रेडीमेड काहीच नाहीये.
अर्ध्या फुटाच्या बाप्पासाठी मस्तच आहे.
आमचे घरगुती कारागीर आहेत, त्यांच्याकडून आम्ही करून घेतो.
हा, छान वाटतं. ही कशी कंटी सांगायला?
ती 120 ला येईल.
मस्तच आहे ना, नाजूक नाजूक छान वाटते. हे बघा, हे सर्व आपण छान आहे.
ही पण स्टोन बॉल मध्ये आहे. हे पण नवीन आलेलं आहे पॅटर्न.
म्हणजे कंटीमधले आपण खूपसे हे प्रकार पाहिले, खूप आहे त्यांच्याकडे, पण आपण जास्तीत जास्त हा
हो, दुसरं तुम्हाला पाहिजे असेल तर मोठ्या अगदी 12-15 फुटाच्या गणपतीसाठी पण बरेच जण शोधत असतात, त्यांना मिळत नाही.
हा ओके, हा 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 बरोबर, सार्वजनिक मंडळाच्या बाप्पांपर्यंत.
मोठ्या वॉलच्या कंट्या आहेत या. हे शक्यतो कोणी ठेवत नाही. हो,
हे बघा, आता ही कंटी बघा की अगदी घरगुती बाप्पाच्या कंट्या बघितल्या आपण 1 फुटापासून ते अगदी ह्या सार्वजनिक मंडळाच्या बाप्पांच्या ह्या त्यांच्याकडे कंट्या आहेत आणि वेगवेगळे आहेत, मोठमोठे आहेत. हे बघा, हे सर्व प्रकार आहेत त्याच्यामध्ये. आणि इकडे बघू शकता, हे बघा रुद्राक्षाचे आहेत, खूप सारे प्रकार आहेत त्यामध्ये. ह्या किती फुटाच्या म्हणजे असतील साधारण हाईट त्याची यांची अंदाजे?
ती 5 फूट आहे.
5 फूट आहे ना?
हो, त्याच्यात लहान पण मिळतील.
हे बघा, मिळेल ना?
याच्यामध्ये 1.5 फुटापासून ते 5 फुटाचे कंठी आहे आपल्याकडे.
मिळते मिळते मिळते. ओके, आता आपण कंटी वगैरे बघितली, मागे पण कंटी मस्त मस्त आहे, भारी आहे एकदम.
हो, भरपूर व्हरायटी आहेत.
ओके, छान आहे.
आणि हे चंदनाचे पण जे हार आहेत ना आपल्याकडे, ओरिजिनल चंदनाचा हार आहे.
आपण ह्या कंटी बघतोय. हा
हा, हे माझ्याकडे मद्रासवरून येतात हार, ओरिजिनल चंदनाचे आहेत.
ओके, किती पासून होईल साधारण? ओके, हा हा, किती पासून आहे?
त्याच्यामध्ये 220 पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे ओरिजिनल ना आपल्याला मिळणार?
हो, ओरिजिनल चंदनाचं.
आपण तो जी हे बघतो, कंटी बघितली, तर हा प्रकार काय बोलताय?
हे रिबीनचे हार आहेत, सॅटिन रिबीनचे हार येतात.
ओके, हे आपल्याकडे 1 फुटाच्या बाप्पापर्यंत मिळेल का?
हा, लेस असतात ना सॅटिन.
मिळू शकतो?
हो, ह्याच्यात अगदी छोटे पण आहेत, मोठे पण आहेत, सगळ्या साईजचे आहेत.
मोठे पण आहेत ना? हे बघा, हे छान छान वाटतं, भरलेलं वाटतं ना याला?
त्याच्यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळ्या बऱ्याच आहेत. हो, भरगच्च आहे. हे पण बनवून घेतलेले आहे, त्याच्यामुळे एकदम घट्ट आहेत.
भरगच्च वाटतं. हा, हे बघा,
नाही तर असं दाबलं का पातळ असतात, हे एकदम घट्ट आहेत, कारण हे पण आपण बनवूनच घेतो.
ओके ओके ओके, हे बघा. हे बघा, कसं माहिती Handmade आहे, त्यामुळे जरा क्वालिटी पण आहे का?
क्वालिटी चांगली मिळणार आपल्याकडे.
हा, ते पण आहे. आपण सर्व हे हात कव्हर केल्यानंतर आता लक्षात ते म्हणजे बाप्पांसाठी लागणारे ह्या लटकन आहेत का? हे पण हार आहेत?
हे पण हारच आहेत.
हारच आहेत ना? बघूया बघूया.
मोगऱ्यामध्ये गुलाबाचे आहे, हा गुलाबाचा आहे. त्याच्यात छोटे पाहिजे तर छोटे पण आहेत.
छोटे पण आहेत.
हा,
हे बघा, हे बघा, मस्त मस्त आहे.
त्यात पण मोठे हे गुलचडीचा मोठा हार येईल.
ओके, हा बघा, हा मोठ्या बाप्पांसाठी. हा बघा, छान आहे.
हा, एकदम मोठी साईज आहे.
बघा, हे पण मोगऱ्यामध्ये मस्त वाटतं ना.
मोगऱ्याचं आहे.
हे बघा, डिटेलमध्ये आपला आजचा व्हिडिओ होतोय. हे बघा, हा एक मस्त आहे का? हे बघा, 3 गोंडी आहेत आणि असं ना केलंय.
हो, गोंडा आणि मोगरा, ते पण जाड आहे भरगच्च.
हा, हे आहे किती अंदाजे?
ते 150-200 पर्यंत आहेत.
150. हे बघा, अरे मस्त तुम्हाला खरेदी करायला मिळणार आहे. आता आपण ते बाप्पांच्या डेकोरेशनसाठी खूप जणांना लागतं का आजूबाजूला लटकन वगैरे लागतात, तर तुमच्याकडे ते फॅन्सी लटकन आहेत आणि फुलांचे आहेत, तर काय सांगाल त्यामध्ये?
होय, डेकोरेशनला लावायचे लटकन लड्या त्याच्यामध्ये. हो, हे बघा स्वस्तिकचे आहेत.
स्वस्तिक पण आहे ना, मस्त वाटते.
त्याच्यामध्ये असं लाल, हिरवा, पिवळा कसे शुभ कलर असतात.
हो हो, जबरदस्त. आणि ह्याची हाईट जास्त आहे का? थोडं फूट फुटाचे आहेत का?
हे 3-3.5 फुटाचे आहेत. हो.
हो, 2 ते 3 प्रकार आहेत यामध्ये बघा.
कोणाला सिम्पल पाहिजे, कलरफुल नको, तर मग हे पण आहे.
हो हो, छान वाटतंय. अगदी लटकनमध्ये जर मी घ्यायला गेलो, सुरुवात कितीपासून आपल्याकडे?
त्याच्यामध्ये पण 150 रुपये जोडीपासून आहेत.
सुरुवात आहे आपल्याकडे.
हो हो हो.
मस्तच आहे. हो बघा, छान आहे, छान आहे, छान आहे, छान.
हे असे 200-250च्या रेंज मध्ये असतात जोडी.
मस्त मस्त मस्त. हे लटकन चांगले आहेत हा एकदम. मी आता आपला व्हिडिओ म्हणून तुम्हाला कसे दिसतं माहित नाही, पण एकदम भारी आहे. हे बघा, हे फक्त फुलं आहे त्यामध्ये ना, कापडी.
असे पण आहेत. हे कापडी फुलांचे आहेत. काही जणांना प्लास्टिकचं नको असतंय, मग कापडी फुलांचे आहेत.
हे बाप्पांच्या मागे, हा बाप्पांच्या मागे बॅकड्रॉपला तुम्ही हे यूज करू शकता.
ह्याच्या शॉर्ट पण आहे आणि लॉंग मध्ये पण आहे.
हा, लॉंग पण आहेत ना, आणि कलर तुमच्याकडे सर्व आहेत.
हो हो.
हे बघा,
बघा, असे लॉंग मध्ये येतील.
हो हो, भरपूरच आहे. हे बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो लटकनमध्ये कसे पाहिजे डिझाईन तुम्हाला सर्व प्रकारचे कलर खूप बघायला मिळतात.
हो.
हे बघा, आणि हे बघा, हे तर मस्त युनिक वाटतं जरा कलर आहे छान.
हे सगळे लॉंग मध्ये 6 फुटामध्ये. हो.
हे असं किती फीट असेल? हे
हे 6 फूट आहे.
6 फूट आहे.
हो.
मस्तच आहे. वेली आहेत, मस्तच आहे.
जास्वंदाचा हार पण आहे आपल्याकडे.
हा, हे बघा,
बरेच जणांना जास्वंदाचा हार पाहिजे असतो.
हा मस्त खास तुम्ही ह्या गणेशोत्सवासाठी म्हणालाय तर हा म्हणजे अंदाजे 1-1.5 फुटाच्या बाप्पासाठी आरामात ना.
हो हो, 1.5, 2, अडीच.
ह्याच्यामध्ये साईज आपल्याला किती?
वरती कसं धागा असतो, ऍडजस्टेबल असतंय.
हा हा,
1-1.5 फुटापासून ते अगदी 2.5-3 फुटापर्यंत त्याच्यात आहेच.
मिळेल ना. मस्त. हे बघा, आणि हे आपले रेग्युलर गोंडे, यामध्ये आंब्याची पानं आहेत मध्ये.
गोंड्याच्या माळा,
तर एक तर मल्टी आहे, मल्टी आणि एक सिंगल सिंगल पण आहेत.
सिंगल कलर. हो.
मग पायशे घेऊ शकता. ही आपल्या जोडी समजा घेतली तर एक अंदाजे
ते 100 रुपये जोडी असतात.
मिळेल ना.
हो
चला तर मित्रांनो, आपण मोस्ट ऑफ म्हणजे हे तो जे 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 आपल्याला डेकोरेशन लागतं ना ते सर्व आपण कव्हर केलं. आता पाण्यात आपण बाप्पांसाठी लागणारे आसन, शेले आहेत. हे बघा, बाप्पांना सजवण्यासाठी तुम्ही गणपती बाप्पा मोरया ह्यांच्याकडे आहेत, फळं आहेत सर्व प्रकारची ना, सर्व मोदक आहेत.
हो
पण आपण बघूया ते बाप्पांसाठी लागणारे टोप्या आहेत, शेले.
हो.
आता हे कापडी शेले आहेत सर्व, आणि अगदी मोठे मोठे शेले आहेत ना.
हे पैठणीचा शेला आहे.
ओके, हा पैठणीचा आहे,
होय, मोराचं वर्क आहे त्याच्यावर.
हे साडीपासून बनवलं असेल ना, मस्त नॅचरल म्हणजे असं म्हणजे हवा Handmade आहे, बोल ना तुम्हाला, आणि तयार केलेला स्वतः.
हो, साडीचे. तर मागच्या वर्षी बरेच जण पैठणीचा विचारत होते, म्हणून मग यावेळी आम्ही पैठणीचे बनवून घेतलेले आहेत.
ओके, बनवला. हा, तर नक्की या शेले खरेदी करायला खास पैठणीमध्ये.
त्याच्यामध्ये कलर येतील वेगवेगळे.
ओके,
राणी कलर आहे, रेड आहे, मोरपिसी आहे,
हा मस्त वाटतंय.
एक हे डिझाईन आहे.
आपण हा कुठला बोलतोय, पैठणी का
नाही, हा बॉर्डरचा आहे, साडी बॉर्डरचा.
वेगळ्या वेगळ्या साडीपासून बनवलं.
त्याच्यामध्ये पण कलर येतील.
पण वेगळा थोडंसं असं पारंपरिक लुक वाटतं, मराठमोळा मराठमोळा असा लुक वाटतो.
हो, पारंपरिक जरा आहे. हो,
छान आहे. हे शेले यांच्याकडे आहेत.
प्रत्येक वेळी काहीतरी नवीन पाहिजे असतं, तसं मग आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो.
हा, काहीतरी बनवतो मस्त मस्त. आता पाहणार आपण आसन बाप्पांसाठी लागणार आहे.
हो,
तर ताईंकडे ना असं वेल्वेटचं आहेत आणि त्याच्यावर प्रत्येक आसनावर काही ना काही काम केलेलं आहे का हे बघा.
असं वर्क वाले आहेत. साधे पाहिजे तर साधे पण मिळतील, आणि नाही तर असं वर्क वाले आहे, त्याच्यामध्ये कलर येतील.
हा, पण आपण बघूया.
मस्त,
ऑरेंज कलर आहे, येलो कलर आहे, ग्रीन कलर आहे.
छानच आहे. हे तुम्ही कसं एकदा घेतलं ना, ते 2-3 वर्ष तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर मी म्हणतो तुम्ही मार्गशीर्षमध्ये यूज करू शकता, नवरात्रीमध्ये कधी तुम्हाला यूज करता येईल ना, कधी यूज करू शकतो ना आपण.
हो, सणावाराला कधी आपलं पूजेला वगैरे कधी यूज होत.
बरं, तुम्ही साधं साधं तो म्हणता तो आपल्याला सुरुवात किती पासून असेल तरी आसन साधं आसन मी म्हणतो मी रेग्युलर आपला आहे.
ह्याच्यामध्ये साधं का म्हणजे साईज प्रमाणे असतंय.
हा
अगदी छोटे 10 रुपयापासून ते 200-250 पर्यंत सगळ्या.
आहे आपल्याकडे पर्यंत आहेत.
हा
ओके ओके. आता आपण ते पाण्यात म्हणजे आसन वगैरे बघितले, हे पण पार्ट आहे, आसनच आहेत ना हे पण?
हो हो, त्याच्यामध्ये पण कलर वगैरे असतात.
हे आसनचे प्रकार आहेत हे बघा. हे पण मस्त आहेत.
मोठी साईज पाहिजे तर मोठी साईज पण मिळेल त्याच्यात.
ओके ओके. हे 1.5 दिवसाचा बाप्पा वगैरे असेल ना त्यांच्यासाठी ओके आहे, जरा लहान बाप्पा असतो ना यांचा.
हो,
आणि ही मोठी साईज आहे बघा, वर्क केलं याच्यावर पूर्ण.
काटावरची आहे, वर्कवाले आहे.
हे बघा, काहीतरी वेगळं डिफरन्स हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय, म्हणून खास करून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय. आपले आसन वगैरे बघितले आपण तर वेळवेळचे आसन पण आहेत की जे आपले रेग्युलर लागतात ना, ते आपल्याकडे साईज आहेत ना अवेलेबल?
होय, रेग्युलर वेल्वेटचे पण आहे, साधे सगळे सगळे आहे.
हां ते आहे. आता बाप्पांच्या हां ते आपण ते घेऊया आपण, पण सर्वात महत्वाचं बाप्पांच्या आज आपण एक दिवस आधी बाप्पा घेऊन येतो, मग त्यांच्या अंगावर तो रुमाल असतो, तर तो रुमाल आपल्याकडे किती पण सुरुवात होते तरी?
आणि असं कृष्ण सेट आहे आता ज्यांना असे लहान मुलांना घालायसाठी. हो हो, त्याच्यामध्ये पण आहे 40-50 रुपयापासून आहे.
ओके, ते 2-3 दाखवा फक्त आपल्याला.
हो,
हे बघा, हे बाप्पांच्या म्हणजे म्हणजे डोक्यावरती आपण म्हणतो ना, ते रुमाल ठेवतो, त्या त्यांच्याकडे आहेत प्रकार आहे बघा. आणि कसं काम केलंय बघा प्रत्येक रुमालावर, मस्त आहे. हे बघा, भरपूर प्रकार आहेत हे बघा.
मोठा पाहिजे तर मोठा पण आहे.
हा, शॉपला एकदा तुम्ही भेट द्या. हे बघा, तर आपण हे रुमाल वगैरे बघतोय आपण. आता मी तसं पाहिलं तुमच्याकडे की आता आपला जो येणारा हा फेटे, ओके बघूया बघा, फेटे बघूया आपण.
गणपती बाप्पासाठी फेटे पण आहेत. हो, साडीचे. हा, आणि ह्याला मागे वेलक्रो असतं, थोडस ऍडजस्ट होतंय.
तर ओके, हा पण बनवला तो पैठणीमध्ये लुक आहे.
हो हो, साडीचाच आहे हा.
हा बघा, Handmade आहे, पूर्ण बनवलेला आहे.
हा मागच्या वर्षी पॅटर्न होता, हा या वर्षी आलेला आहे.
आणि ओके, हा मागच्या वर्षीचा आहे, खूपच छान वाटतोय का, छान वाटतोय तो.
हो, मागच्या वेळी हा आपण दाखवला होता तेव्हा हा नवीन आला होता.
ओके, हा ओके, तर पण हा खूप बेस्ट वाटतोय एकदम असं.
याच्यामध्ये अजूनही आहेत कलर. हो हो हो,
एक अंदाजे आपल्याकडे हा पेटे सुरुवात कितीपासून स्टार्ट आहे?
याच्यात 150 पासून स्टार्ट आहे. एक हे पण आता नवीन आलेले आहे असे पेटे.
हा हा, आणि ऍडजस्टेबल आहे मागून वेलक्रो वगैरे ना.
मागे ऍडजस्टेबल वेलक्रो असतो त्याला, ऍडजस्टेबल आहे, त्यालाही आहे.
हा, ह्याला पण वेलक्रो आहे, याला पण वेलक्रो आहे. आणि हा एक मस्त वाटतो, हा एक दाखवा समोर आपल्या. वा, हा एक मस्त वाटतो.
ह्यातलाच आहे तो कलर.
कितला प्रकार डिझाईन कलर आहे हा?
हा, त्याला कलर राणी कलर आहे, ऑरेंज कलर आहे.
हे बघा फेटा हा बाप्पांना सजवण्यासाठी, म्हणजे एकदा तुम्ही आता दुसरा फेटा घालू शकता, एकदा दुसरा आता काय घालू शकता. छान दिसतोय ना त्याची, मस्त. आता आपण जसं की फेटे वगैरे बघितल्यानंतर
हे गणपती बाप्पाचं डेकोरेशनचं आता किट आलेलं आहे.
ओके, पूर्ण किट आहे का?
याच्यामध्ये 15 पीस असतात टोटल. असे वेगवेगळे डिझाईन येतील, मागे लावायसाठी आहे.
हे कसं यूज होईल बॅकड्रॉपला?
हो,
ओके, हे बघा मेन्शन केलेलं आहे.
हे कसं हे करायचं ते दाखवलेलं आहे आतमध्ये.
ओके, 15 पीस आहेत.
हो,
ओके, म्हणजे ज्यांना कोणाला तशी सजावट करायची आहे ते करू शकतात, बरोबर ना?
इको फ्रेंडली आहे.
इको फ्रेंडली आहे. <laughs> चला, आता आपण जे पाहणार आहोत म्हणजे येणारा आपला पहिला गोकुळाष्टमी सण आणि तुमच्याकडे बघतो मी खूप सारे पाळणे आहेत ना, पाळण्यात आपल्याकडे काय सांगाल असं?
हो. हो हो, पाळणे आहेत ना, पाळणे आहेत ना याच्यामध्ये बघा.
हा,
एक मोराचं डिझाईन आहे, हे असं मंदिराचं डिझाईन आहे.
हे मंदिरच आहे ना?
दुसरं मग असं लाकडी पाळणा आहे मीनाकारी केलेला.
ओके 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 ओके. हे जरा मला एक डिसेंट वाटला.
त्याच्यामध्ये 200 पासून आहेत, 200 पासून.
किती पासून? 200 पासून. हे बघा, तुम्हाला तो मंदिराचा दिसतोय ना, तो एवढा भारी आहे, काम पण केलंय.
हो,
आणि थोडा छोटा हा एक मोराचा आहे, बरोबर आहे.
हा पण एक मोराचा.
एक लाकडी आहे, तो गेल्या वर्षी पण होता ना.
हो,
हे बघा, खाली अष्टविनायक दर्शन आहे, हे पण मस्त आहे जरा, काय ना काहीतरी.
हे भरपूर चालतं माझं, दरवाज्यावर लावायला किंवा घरात लावायला खूप घेतात.
हा, खूप चालते ना.
एकदम रिझनेबल आणि चांगलं आहे, कोणाला गिफ्ट द्यायला पण खूप छान आहे हे.
हा, भारी ना. हे बघा, आणि सदर ताईंचं असं की आता हे गणपती सीझन मध्ये हे आहे सर्व, पण आमच्याकडे सदर लग्नाचं ते बोलला ना तुम्ही, हा ते मिळतं यांच्याकडे.
लग्नाचं पण सगळा रुखवत वगैरे आपल्याकडे असतो, बेबी शॉवरची ज्वेलरी, जे काही आपले सणवार आहे सगळं, म्हणजे संक्रांतीपासून आपले तसं बघितलं तर हा जानेवारी महिना म्हटलं की संक्रांतीपासून जे काही आहेत, गुढीपाडवा असो, संक्रांतीचे ज्वेलरी असो, सगळं आपल्याकडे मिळतं.
बघू, हा सुरुवात होते ती अगदी तुमचं दिवाळीपर्यंत. हा हा हा, सगळं पण मिळतं ना,
आणि जसं तुम्हाला पाहिजे तशा व्हरायटी आपल्याकडे, म्हणजे चांगलं व्यवस्थित असतं.
मिळतं ना. हा, तर नक्की ताईंच्या शॉपला सर्व Handmade आहे ना, बनवून मिळतं.
जास्त करून सगळं हँडमेडच असतं आपल्याकडे.
जसं आपण मोठं डेकोरेशनचं खरेदी केलं तर ताईंकडे पूजेचं आहे. पूजेमध्ये काय काय आपल्याकडे?
पूजेचं सगळं सामान आहे, सुट्ट पण सामान आहे आणि गणपती पूजनाचे परत आपलं सत्यनारायणाचे बॉक्स पण आहेत रेडी.
हा, गणपती. ओके, हे बघा, गणेश पूजन, त्यांच्या सत्यनारायण पूजेसाठी लागणारं साहित्य एकाच बॉक्समध्ये मिळणार नाही.
हो, सगळं आहे. मग ते सेपरेट सेपरेट घ्यायची गरज लागत नाही.
हा, हे बघा,
हे पूर्ण जेवढ्या वस्तू लागतात ते सगळं लिहिलेलं असतंय.
हे बघा, लिहिलेलं ते सर्व मिळणार.
हो
खूप जणांना कन्फ्युज असतात की सर्व लिहून दिल्यानंतर ते कुठून घ्यायचं, हा काय काय लागतं, एकाच बॉक्समध्ये सर्व खरेदी करायला मिळतं.
हो, बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतंय की काय लागतं काय नाही, तर ह्याच्यामध्ये सगळं किती काय लागतं सगळं लिहिलेलं पण आहे आणि ते स्वस्त आणि रिझनेबल आपल्याला पडतं बॉक्स घेतलं की.
रिटर्न मस्त. आता तुमच्याकडे म्हणतात ना हे आहे, सुपारी वगैरे आहे, त्यानंतर तुमचं कापूर वगैरे, धूप कापूर पण आहे, अगरबत्ती आहे.
हो, धूप कापूर आहे, त्याच्यानंतर हे अगरबत्तीचं मिळेल. अगरबत्त्या पण आपल्याकडे चांगल्या क्वालिटीच्या आहेत.
छान आहेत ना. हे बघा, मस्त आहे ते, वेगळे आहेत ना.
आणि त्याच्यानंतर धूप स्टिक आहे. हो,
म्हणजे कसं आहे, गणपती decoration व्यतिरिक्त तुमच्याकडे हे पण आहे पूजे साहित्य.
म्हणजे कसं एक वस्तू इकडे घेणार, एक तिकडे घेणार, परत आपल्याला एवढ्या गर्दीमध्ये शोधत बसायला लागतं काय कुठे मिळतंय.
हा, म्हणजे जो येईल तो संपूर्ण एका ठिकाणी खरेदी करणार, एका ठिकाणी खरेदी करणार.
एक ठिकाणी आला तर सगळं तुम्हाला मिळणार आहे. डेकोरेशन पासून ते गणपतीला जे काही लागणार आहे सगळ्या वस्तू एक ठिकाणी मिळून जाईल.
बरोबर बरोबर बरोबर. आता मला फक्त ते तुमच्याकडे ते तोरण दाखवा आणि आपल्याकडे ते श्रीकृष्णाचे सेट आलेत, ते लहान मुलांना आता स्कूलमध्ये लागतील ना, तर ते पाहूया.
हो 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 हो, चालेल.
आता मित्रांनो आपण बघतोय की आपण जसं ही मग तोरणं पाहिली तर हे Handmade आहे आणि त्यावर नाव लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ.
हे श्री स्वामी समर्थाचं तोरण आहे.
हे बघा, Handmade आहे. आणि मध्ये स्वस्त आणखी रघुवीर समर्थ समर्थ पण आहे ना आपल्याकडे.
हो
आणि त्यामध्ये कलर आहेत ना 2-3 आहेत ना.
आहेत ना, हा बघा, हा पण आहे.
हे बघा,
एकदम घट्ट आणि चांगले वीण.
हा, हे चांगलं आहे, एकदम घट्ट वाटतं, एकदम फिट आहे एकदम ना.
पट्टी पण एकदम घट्ट आहे, हेवी एकदम.
आपण काय काय जे बघतो मार्केट ते लूज असतात, हे कितीला असे अंदाजे आपल्याकडे?
हातात घेतल्याबरोबर लगेच कळतं, लूज असतं, एकदम घट्ट आहे. हे 650 पर्यंत.
कारण का थोडं काम केलं त्यावर. हे बघा,
खूप जाड पट्टी आहे, बनवायला मेहनत भरपूर आहे.
नाही तुम्ही एकदा दाखवत होता जरा.
हो, हे जय जय रघुवीर समर्थ आहे.
हे बघा किती भरलेलं आहे बघा. छान आहे, मस्तच आहे. आणि तुम्ही आणखीन बोला ते गणपती तुमचं काम चालू आहे त्यावर ना,
हो, अजून गणपतीचं फेसचं पण येणार आहे, ते पण आता 2-3 दिवसामध्ये येतील.
ते 2-3 दिवसामध्ये तुम्हाला भेटेल बघायला ह्यांच्या शॉपमधून. आता आपण जे पाहणार होतो म्हणजे ते बाप्पांसाठी ते आता यावेळेस नवीन आलेलं आहे. काय ते घुंगरू बोलतात ना ते, हा हे बघा,
घुंगरू टाळ आहे, त्याचं बोटात घालून ना वाजवायचं.
हे अगदी बच्चे कंपनी, लहान कंपनी.
अलीकडे बरेच जण शोधत असतात कुठे मिळेल कुठे मिळेल.
हा हा, एकदा दाखवा असं वाजून.
लहान मुलांना तर आवड आहेच, मोठ्यांना पण खूप आवड आहे.
हे बघा, हे असं तुम्ही आरतीमध्ये वाजू शकता.
असं घालून नुसतं वाजवायचं.
यावर्षी नवीन ट्रेंड आलेला आहे आणि लहान मुलांना दिलं एकदम खुश होऊन जाणार ना एकदम.
आवाज पण चांगला आहे आणि क्वालिटी चांगली आहे, मजबूत येणार.
क्वालिटी पॅनल
अलीकडे काहीतरी तारेमध्ये काय बारीक सारीक घुंगरू घालून करतात, तसं नाही.
एक बघूया आपण. हे बघा,
घुंगरू पण मोठे आहेत आणि हे रिंग पण एकदम मजबूत आहे.
छान आहे, छान आहे, छान आहे. हा, मस्तच आहे ना.
होय.
आणि नवीन काहीतरी मार्केटमध्ये पाहायला मिळतंय. छान आहे. तर आता ते मी बघतो की जसं की शाळेमध्ये मुलांना लागतं ना श्रीकृष्णाचा ड्रेस, ते बघूया 2-3.
हो हो हो.
हे बघा, हे आपण बघतोय श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी म्हणतात ना लहान मुलांसाठी. हे बघा स्कूलमध्ये त्यात मस्त बासुरी आहे संपूर्ण.
मुकुट, हार, बासरी आणि मनगट, कंबरपट्टा.
हा हा, सर्व आहे ना.
हो हो.
आणि मुकुट पण आहे, लहान मुलाचा पिसार आहे, छान आहे. हे किती पण सुरुवात आहे आपल्याकडे अंदाजे?
ह्याच्यात 150-200 पर्यंत आहे.
पण सुरुवात आहे ना, छान आहे.
हा.
म्हणजे आपण एकाच दुकानामध्ये तुम्हाला सर्व हे खरेदी करायला मिळालं मित्रांनो.
हो, लाकडी फ्रुट्स आहे, प्लास्टिकचे फ्रुट्स आहेत.
आणि फळं वगैरे पण आहेत तुमच्याकडे ना सर्व, लाकडी फ्रूट आहेत सर्व सर्व. तर खूप सारी म्हणजे म्हणतात ना व्हरायटी आणि खूप सारे हे मटेरियल यांच्या आपण आज व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्व दाखवलं आहे. तर खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओम गीता अलंकार ह्या शॉपला भेट दिली आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय दाखवलं तर टोटली म्हणजे आपलं जी लोकरीची तोरणं आहेत फॅन्सी लोकरीपासून बनवलेले, अगदी नावापासून Handmade केलेलं सर्व जास्तीत जास्त तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे दाखवलेलं आहे. सर्व प्रकारची म्हणजे म्हणतात ना दारव्हाची तोरणं आहेत, लटकन आहेत, अगदी लहान घरगुती बाप्पांपासून ते अगदी मोठ्या बाप्पांपर्यंत कंटीचे प्रकार आहेत. टोटली तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाला. असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींबरोबर व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना इकडे येऊन खरेदी करता येईल. पण खूपच कमी दिवस बाप्पांसाठी आता शिल्लक आहेत आगमनासाठी. तर भेटूया असेल का पुढील नवीन व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.